नमस्कार, मी क्रांती तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण उपवासाची भजी बनवणार आहोत, तेही आषाढी एकादशी स्पेशल. आषाढी एकादशी म्हटलं की मोठी एकादश असते, त्यामुळं सगळ्यांचाच उपवास असतो आणि नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन आपल्याला कंटाळा आलेला असतो. भजी म्हणजे साबुदाणा खिचडी आणि भगर वगैरे. तर आज आपण काहीतरी वेगळं पाहणार आहोत, ते म्हणजे उपवासाची भजी, तेही झटपट बनणारी, साबुदाणा न भिजवता आपल्याला बनवायची आहे. तर ती कशी बनवायची ते पाहूया आपण. तर वेळ न वाया घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे पाऊण वाटी मी साबुदाणा घेतलेला आहे, तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे सर्वात अगोदर. तर छान असा मंद आचेवर आपल्याला फुलेपर्यंत साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. तर आत्ता 2 दिवस झाले आपले ब्लॉग आलेले नाहीत, कारण माझी तब्येत थोडीशी ठीक नाही आहे. पण म्हटलं आपण उपवासाचा एखादा पदार्थ 1-2 शेअर करूया जे आपल्याला येतात. आज एक उपवासाचा पदार्थ शेअर करते आणि उद्यासुद्धा आपल्या चॅनलवरती एक उपवासाचाच पदार्थ येणार आहे, एक आगळा वेगळा. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे रेसिपीही मिस करणार नाही आणि तुम्ही माझे व्हिडिओही पाहाल. त्यामुळं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. तर आता साबुदाणा आपला भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आपण एक मोठा कच्चा बटाटा घ्यायचा आहे आणि त्याच्या काप करून घ्यायच्या आहेत बारीक आणि त्या पाण्यात ठेवायच्या आहेत, जेणेकरून तो काळा पडणार नाही. तर तुम्हाला माहिती असेलच, आपण बटाटा कट करून बाहेर ठेवला तो लगेच काळा पडतो, त्यामुळे आपल्याला तो बटाटा पाण्यात ठेवायचा आणि धुवून घ्यायचा स्वच्छ असा. आता त्यानंतर आपण जो साबुदाणा भाजून घेतला होता तो आता थंड झालेला आहे थोडासा, तर ते आता आपण वाटून घेऊया एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर जमेल तशी बारीक त्याची पावडर करून घ्यायची छान अशी. आणि आपल्याला साबुदाणा भिजवलेला नाही आपण, तुम्ही पाहिलं तर तसंच तुम्ही सुद्धा छान असं भाजून घ्यायचा अगोदर साबुदाणा, त्यानंतर त्याची पावडर करून घ्यायची. आता पुढची स्टेप पाहूया. तर छान अशी पावडर याची झालेली आहे. त्यानंतर आपण आता जो बटाटा कापून घेतला होता पाण्यात ठेवलेला तो छान असा धुवून मिक्सरच्या बाउलमध्ये घातलेला आहे. ती पावडर बटाटा आणि लागेल तशी हिरवी मिरची, तुम्हाला किती तिखट हवं आहे त्यानुसार. त्यानंतर जो आपला पोहे खाण्याचा चमचा असतो त्या चमच्याने 2 चमचे दही घालायचं आहे. तर तिखट फक्त कमी जास्त करू शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आणि हे सगळं मिश्रण आता आपल्याला पाणी न घालता अगोदर वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण वाटायचं आहे. तर तुम्ही बघितलं, पाणी न घालता हे मिश्रण असं वाटलं गेलेलं आहे. त्यानंतर आपण आता थोडंसं पाणी घालायचं आहे.
मिश्रण तयार करताना आपल्याला अगदी थोडंसं पाणी लागणार आहे, त्यामुळं लागेल तसं आणि थोडं थोडं पाणी घालायचं. तर एकदम छान असं मिश्रण झालेलं आहे आपलं वाटून. तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं तयार झालेलं आहे आणि हिरवी मिरची वगैरे घातल्यामुळं त्याला कलर एकदम सुरेख आलेला आहे. आता हे वाटून घेतलेलं सगळं मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. शेंगदाणे भाजून त्यानंतर त्याचं कूट करायचं आहे आणि थोडंसं मोठंच आहे शेंगदाण्याचं कूट, तुम्ही बघू शकताय. जसं की या अगोदर मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं की मंद आचेवर आपण शेंगदाणे भाजायचे म्हणजे खूप टेस्टी त्याचं कूट तयार होतं. तर तसं भाजून कूट छान तयार करून ठेवलेलंच असतं माझ्याकडे शिल्लक, तर ते कूट घातलेलं आहे. उपवासाला जिरं चालतं की नाही माहिती नाही तुमच्या इकडे, तर कुठे घालतात कुठे नाही. पुण्याकडच्या भागात जिरं आणि कोथिंबीर घातली जाते, तर इथे मी जिरं घातलेलं आहे थोडंसं. आणि त्यानंतर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालू शकता. तर तुम्ही बघू शकताय खूप पातळही नाही आणि घट्टही नाही, छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता हे छोटी छोटी आपण याची भजी सोडूया तेलामध्ये. जेव्हा आपण बॅटर तयार करत असतो तेव्हाच आपण तेल गरम करायला ठेवायचं आहे, म्हणजे छान तेल गरम झाले की आपली भजी एकदम छान तळली जाते. त्यामुळं आता मंद आचेवर छान अशी छोटी छोटी भजी सोडायची आहे आणि छान असं तळून घ्यायचं आहे. तर भजी सोडून झालेली आहे माझी, तुम्ही बघू शकताय. तर असं उपवासाचं काहीतरी वेगळं केलं तर घरच्यांनाही छान वाटतं, खायला एक वेगळाच आनंद भेटतो आणि आपणही तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळलेलो असतो, खिचडी वगैरे, त्यामुळं असं काहीतरी वेगळं बनवायला आपल्यालासुद्धा मज्जा येते. तर हा भजीचा एक आलेला आहे आज व्हिडिओ. त्यानंतर उद्यासुद्धा एक असाच छान व्हिडिओ घेऊन येणार आहे. असंच 5 मिनिटं छान मंद आचेवर भजी छान कुरकुरीत तळलेली आहे, तुम्ही बघू शकताय. एकदम मस्त अशी कुरकुरीत भजीच आपली तयार झालेली आहे. तर मी फर्स्ट घाणा काढून घेतलेला आहे. आता सेकंड तसंच मी सगळी भजी तयार करून घेणार आहे. तर असे एक एक करून सगळ्या मिश्रणाची मी भजी तयार करून घेतलेली आहे आणि एकदम सुरेख झालेली आहे. त्याला कलरसुद्धा एकदम छान आलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एवढी छान कुरकुरीत भजी झालेली आहे की बस. आता भजी तयार करून घेतलेली आहे. आता मी ही भजी दह्यासोबत किंवा आपण जे इडलीसोबत चटणी बनवतो त्या चटणीसोबत खाऊ शकता. फक्त त्यामध्ये लसूण घालायचा नाही, लसूण न घालता ती चटणी बनवायची आहे आपल्याला. आणि छान अशी ओल्या नारळाची चटणी आणि दह्यासोबत ह्या छान भज्यांचा आनंद तुम्हीही घेऊ शकता. त्यामुळं व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.